नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या सोसायटीचा रथसप्तमीला हळदी कुंकू पार पडला, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.
वो लड़की के लिए है.
कुठे आहे ती? एक मिनिट.
येते येते, तिचा कॉल चालू आहे.
ती बोलत आहे मम्मी.
लोखंडकाल मिळाले छान.
ठीक आहे, तिकडे बसले, तिकडे बसले.
आता तुम्ही लावा.
सगळ्यांनी मला ना आठवण झालेली नाही, सगळ्यांना जायचं असं मला आठवण झालेली.
एक मिनिट,
पूजा काय आलं?
हा घेतलं,
घे ना तू. तिने घेतलं, हिने.
आपण नेहमी आणतो ना.
तिला पण नाव घ्यायला सांग. ए तिला पण नाव, मिलीला पण नाव घ्यायला सांग.
काकी तुम्ही ना मोठं घ्या, एकदम मोठं घ्या, गुगल करा.
झालं नाव इकडचं. ए
त्या माझ्या नंदा बेटा सगळं मोठी मोठी नावं मला नाही बाबा, माझ्या नंदा खूप घेतात आणि नाव पण
मृदुला तू त्या बाजूला अशी उभी राहा.
खूप करतात ती माझ्या ते तिघी नंदा एक्सपर्ट.
आमच्या गावी पण मोठे म्हणायचे खनखन कुदळ.
इथे सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावले आणि नंतर उखाणे घेतले, तर ते उखाणे तुम्ही ऐका.
त्या दोन वाट्या सासर माहेरची खून, नारायणरावांचं नाव घेते सावतांची सून.
छान बांगड्या चुमचुम पैंजण, किरणरावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
ओके.
काकडीने बनवतात गुळ. काकडी माहिती आहे ना? जागरी सिरप. काकडीने बनवतात गुळ, सिद्धेशचं नाव घेते सगळ्यांना वाटून तिळगुळ.
ओके आता काकी तुम्ही नेक्स्ट. आणि जोरात घ्या, सगळ्यांनी जोरात घ्या.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मंगेशरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
चांगलं चांगलं. आता काकी.
चांदीच्या ताटात
काकी जोरात कोण आवाज, माईक नाही माझ्याकडे.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, एकनाथरावांचं नाव घेते साता जन्मासाठी.
ओके ओके काकी ओके, जोरात जोरात जोरात.
हिमालयात पडल्या बर्फाच्या राशी, वसंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
शंकराच्या पिंडीवर वाहते फूल वाकून, दत्तांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
लग्नानंतर केलं कन्यादान, बाबाजीरावांना मिळाला जावयाचा मान.
ते वाकून काशीरामरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
लालमणी तोडले काळेमणी जोडले, रुपेसाठी माहेर मी सोडले.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, शैलेशराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
ओ वा वा वा.
हळदी कुं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमलं साऱ्या महिला, यतींद्ररावांचे नाव घेण्यास मला पहिला भेटला मान.
साता समुद्रा पलीकडे कृष्ण वाजवितो बासरी, राजेशचं नाव घेते सुखी आहे मी सासरी.
ओके वा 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 वा.
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, रमेशरावांचं नाव घेते बटवालांची सून.
हा.
Start start.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही माझ्या कल्पेश सारखा हिरा.
नीलवर्णी आकाशात नीलवर्णी आकाशात चमकतो शशी, महेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
ओके ओके, चांगलं चांगलं चांगलं, मस्त.
म्हणतात पाण्याला वॉटर, शिवानंदचं नाव घेते हेगडेंची डॉटर.
शंकराची पिंडीला काय म्हणतात, बेल वाकून बेल बेल वाते वाकून प्रभाकरचे नाव घेऊन सर्व तुमचा मान राखून.
तुमचा मान
ओके, हा.
चांदी टाट,
फणसाचे घरे,
फणसाचे घरे,
नावले
राजेश
दिसतात बरे,
दिसतात बरे,
पण वागवतील तेव्हा खरे, वागवतील तेव्हा खरे,
वागव वागवतील तेव्हा खरे.
वागवतील तेव्हा खरे,
सगळे महिला सरस्वती बिल्डिंग मधल्या सगळ्या महिला इथे बसलेल्या आहेत आणि त्या सगळ्या हळदी कुंकू समारंभाला एकत्र आलेल्या आहेत. खूप आनंद वाटतायत, आनंद लुटतायत. ह्याच्याही पुढे अजून चांगला हळदी कुंकू होईल अशी आपण सगळ्यांकडे
सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घ्या.
सर्वांनी सहभागी व्हावे.
आम्हाला हे गिफ्ट छान आवडलं आहे, त्याच्यामुळे अभिनंदन.
पुढच्या वेळी जास्त महिलांनी सहभाग घ्या आणि आज आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे.
आता इथेच कार्यक्रम
दरवेळेला असेच कार्यक्रम होत राहू
होत राहू दे आणि जास्तीत जास्त महिला सहभागी व्हाव्या.
नंतर आम्ही सर्व लेडीजनी डान्स रीलची प्रॅक्टिस केली आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील असतील तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकले आहे, ते तिथे तुम्ही पहा.
कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघ, बाजूला कोण नाहीये. चालेल, रिपीट केलं तरी चालेल. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.